श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
देशाच्या भल्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी, भारत विकसित करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी का आवश्यक आहे? कारण एक, संघात मुलांच्या मनात कमालीचा मुस्लिम द्वेष भरला जातो, तो स्पष्ट दिसतो. लोकांना आपल्याकडे आकर्षित करून संघटित करण्यासाठी ह्युमन सायकोलॉजीप्रमाणे एखादा कॉमन शत्रू दाखवणे आवश्यक असते. हा संघटन मोठ्या कालावधीपर्यंत टिकवून ठेवण्यासाठी शत्रू कमजोर असायला हवा. अल्पसंख्याक असल्यामुळे मुसलमान यात अगदी फिट बसतात. पण हा द्वेष न्यूरोसायन्सप्रमाणे मस्तिष्काच्या इतर सृजनशील कार्यांवर विपरीत परिणाम करतो आणि रचनात्मक क्षमता मोठ्या प्रमाणात नष्ट करतो. तो कसा हे पुढे शेवटच्या भागात व्यवस्थित वैज्ञानिक भाषेत. परंतु संघ हा एक विशिष्ट जातीच्या लोकांनी बनवलेला आणि त्यांच्याच बाहुल्य असलेला संघटन आहे. या जातीचे ज्ञान क्षेत्रात पूर्वापार असलेल्या एकाधिकारशाहीमुळे शिक्षण क्षेत्रात जणू कब्जाच आहे आणि हा कब्जा पुढे अनेक वैज्ञानिक संस्था, क्षेत्र, पदांपर्यंत पोहोचतो. भारताच्या या संस्थांचा इनोव्हेशन क्षेत्रात एकंदरीत परफॉर्मन्स चांगला नाही, कारण सृजनशीलता नाही. सृजनशीलता का नाही? कारण द्वेषाने भरलेल्या मस्तिष्कात सृजनशीलता कमी असते. एकंदरीत या सगळ्यांचा परिणाम वैज्ञानिक क्षेत्रात आपली खुंटलेली प्रगती अधोरेखित करते. याचे पुढचे परिणाम म्हणजे खुंटलेली आर्थिक परिस्थिती. लहान वयात डोक्यात भिनलेला द्वेष काढून टाकणे जवळपास अशक्य आहे. त्यामुळे देशाची प्रगती व्हायची असेल तर या द्वेषाने भरलेल्या डोक्याच्या मनुष्यांना हटवून नवीन डोकी मोक्याच्या ठिकाणी आणणे अत्यावश्यक आहे. उपाय: जातीय जनगणना करून आरक्षणाच्या सीमा काढून टाकून ताज्या डोक्याच्या आदिवासी, दलित, ओबीसी लोकांना महत्त्वपूर्ण जागी प्रतिष्ठित करणे. द्वेष पेरणाऱ्या संस्थांवर बंदी आणून द्वेषपूर्ण डोकी तयार करणाऱ्या कारखान्यांवर लगाम आणणे. आता मस्तिष्कावर आणि मस्तिष्काच्या क्षमतेवर द्वेषाचा विपरीत परिणाम कसा होतो हे वैज्ञानिक भाषेत समजून घेऊ. न्यूरोसायन्स सूचित करते की अत्यंत द्वेषामुळे सृजनशीलतेच्या विशिष्ट पैलूंवरती गुंतागुंतीचा आणि सामान्यतः हानिकारक परिणाम होण्याची शक्यता असते, परंतु एका विशिष्ट ध्येयावर ती केंद्रित होऊ शकते. अत्यंत द्वेषाचे न्यूरोबायोलॉजी: तीव्र द्वेषाचा अनुभव घेतल्याने मेंदूच्या विशिष्ट भागांमध्ये क्रिया वाढते, जे सामान्यतः तीव्र भावना, कृती आणि सामाजिक मूल्यांकनाशी जोडलेले आहेत. इन्सुला आणि पुटामेन या भागांमध्ये उच्च क्रियाशीलता दिसून येते, जी घृणा, सतर्कता आणि कारवाईसाठी तत्परतेशी जोडलेली असते. विशेष म्हणजे रोमॅन्टिक प्रेमादरम्यानही हेच भाग सक्रिय होतात, ज्यामुळे तीव्र उत्कट भावनांसाठी एक समान न्यूरल सर्किट सूचित होते. फ्रंटल पोल आणि प्रीमोटर कॉर्टेक्स या प्रदेशांमधील क्रिया कारवाईचे नियोजन आणि तयारीशी जोडलेले असते. याचा अर्थ द्वेष केलेल्या लक्ष्याविरुद्ध कृती करण्यासाठी मेंदू जैविकरित्या सज्ज होत असतो. सहानुभूती सर्किटची निष्क्रियता. तीव्र नकारात्मक सामाजिक भावना, विशेषतः ज्यामध्ये इतरांचे मूल्य कमी करणे किंवा अमानवीकरण करणे समाविष्ट असते, त्यामध्ये अनेकदा मेडियल प्रिफ्रंटल कॉर्टेक्समध्ये क्रियाशीलता कमी होते. हा प्रदेश सामाजिक आकलन आणि सहानुभूतीसाठी महत्त्वाचा असतो. सर्जनशीलता आणि आकलन क्षमतेवर परिणाम. सर्जनशीलता, विशेषतः नवीन कल्पनांची निर्मिती, सामान्यतः आकलन लवचिकतेची स्थिती आणि एक सकारात्मक किंवा किंचित उत्तेजित भावनिक अवस्थेत चांगली होते. द्वेषाशी संबंधित मेंदूची अवस्था केंद्रीय सतर्कता, धोका आकलन आणि कठोर नकारात्मक मूल्यांकनाशी असते. लक्ष्यावर तीव्र लक्ष केंद्रित करण्याची ही स्थिती जास्त संज्ञानात्मक संसाधने वापरते, ज्यामुळे डायव्हर्जंट क्रिएटिव्हिटी आवश्यक असलेल्या विस्तृत अन्वेषणात्मक विचार प्रक्रियांपासून संसाधने वळवली जातात. अमानवीकरणाचा फिल्टर. द्वेषाची न्यूरल यंत्रणा सहानुभूती कमी करते आणि लक्ष्याचे अवमूल्यन करते, ज्यामुळे एक संज्ञानात्मक फिल्टर तयार होतो जो अत्यंत प्रतिबंधात्मक असतो. हे नवीन उपायांवर किंवा पर्यायी दृष्टिकोनांवर विचार करण्याच्या क्षमतेला मर्यादित करते. अपवाद. विस्तृत संज्ञानात्मक लवचिकता जरी बाधित होत असली तरी तीव्र उत्तेजित नकारात्मक भावना कधीकधी कलात्मक किंवा अभिव्यक्त सर्जनशीलतेत परिवर्तित होऊ शकतात. या तीव्र नकारात्मक भावनांना कला किंवा संगीताद्वारे व्यक्त करण्याच्या कृतीमुळे मेंदूतील बक्षीस क्षेत्रांना उत्तेजित केले जाऊ शकते, ज्यामुळे सर्जनशील वर्तनाला बळ मिळते. या प्रकरणात भावनिक तीव्रता एक शक्तिशाली प्रेरक शक्ती म्हणून कार्य करते. थोडक्यात, अत्यंत द्वेष एक शक्तिशाली केंद्रित आणि प्रतिबंधात्मक मेंदूची अवस्था तयार करतो, ज्यामुळे सामान्यीकृत सर्जनशीलता आणि आकलन लवचिकता कमी होऊ शकते. परंतु तीव्र भावनिक उत्तेजनाचा उपयोग करून तो तीव्र केंद्रित कलात्मक किंवा अभिव्यक्त आउटपुटला चालना देऊ शकतो.